Hello, welcome back to Prageet World. टिया पण आज माझ्यासोबत खूप लवकर उठली आणि सकाळी सकाळीच आम्ही आता खाली गार्डनमध्ये जात आहोत.
हम्म, बस झालं, चला.
नको लागी मला देश.
नाही लागत, मम्मी असते ना.
आज आहे महाशिवरात्री, तर सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर सकाळी सकाळी आज मी रुटीन शेअर करणार आहे. तर लवकरच उठून मी घरातलं थोडंफार माझं आवरलं आणि त्यानंतर मग टिया पण उठली, तर तिला पण घेऊन मी खाली गेले होते. म्हटलं की आज महाशिवरात्री आहे आणि छान मस्त गार्डनमध्ये पण अशी छान छान व्हाईट कलरची फुलं होती, तर ती फुलं घेऊन यावत. आणि दुसरी पण आहेत स्वस्तिकची, पण ती काही नाही मिळाली, मग जी होती तेवढीच घेऊन आली. आणि म्हटलं चला आता घरातलं झाडून वगैरे तर काढून झालं होतं माझं आधीच, पण आता सगळं लगेच सकाळीच पटकन पुसून घेऊयात, जेणेकरून स्वच्छ आणि छान प्रसन्न वाटेल. पूजा करताना पण आपल्याला खूप छान वाटेल. तर मी जास्त करून मॉपने टाईल्स नाही पुसत, पण कधीतरी मग जर फास्टमध्ये जर आपल्याला क्लीन करायचं असेल, जास्त वेळ नसेल, कारण सगळं घरातलं आवरून टिफिन वगैरे बनवून पण नंतर मंदिरात पण जायचं होतं, तर त्यामुळे म्हटलं की आपण मॉपनेच पुसून घेऊयात आज. म्हणून मग मी अशा पद्धतीने सगळं पुसून घेत होती. बाहेरचं जे आहे ते कपडा मारूनच मी पुसून घेत असते, पण आज ते पण मी मॉपनेच पुसून घेतलं. रोज काही टिया लवकर उठत नाही, पण आज जरा उठली होती. मग तर थोडं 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 तिचा मध्ये जर मूड चेंज झाला काही पण, तर तिला पण थोडंफार हँडल करावं लागतं. त्यामुळे मग अशा प्रकारे आता माझी कामं चालू होती. तिला सांगितलं की तू वरतीच बस म्हणून, खाली नको उतरू, आणि तिने ते आज ऐकलं. तर हा जो टायमिंग आहे तो हा सकाळचा सातचा टायमिंग आहे. तर सगळं असं प्रकारे मी छान आता म्हटलं आधी सगळ्यात आधी घर आपले सगळे स्वच्छ झाली पाहिजेत. तर किचन, हॉल, बेडरूम सगळंच मी अशा प्रकारे पुसून घेतलं होतं. आधी मी झाडूनसुद्धा काढून गेले होते खाली जातानाच, आणि आता आल्यावरती सगळं पुसून घेणार आहे, कारण नंतर पण खूप जर उशीर झाला ना तर खाली फुले आणायला जायला नको वाटतं, म्हणून मग लवकरच गेली होती. तर अशा प्रकारे एक एक कामं झालेली आहेत.
त्यानंतर मग मी आंघोळ केली आणि टियाला पण लगेच आंघोळ घातली आणि तिला पण रेडी करून ठेवलं, जेणेकरून मग तिला पण थोडंसं फ्रेश आणि छान वाटेल. कारण जर परत जास्त वेळ लावला तर माझं पण अंग ओलं होतं आणि मग ते काम बाजूलाच राहतं. तर त्यामुळे लगेच दोघींचं पण पटकन आवरून घेतलं. तर हे आम्ही नाशिकवरून शर्ट घेतले होते. याच्या आधी जर तुम्ही जर व्हिडिओ पाहिले असतील तर त्यामध्ये तुम्हाला कळेल. तर दोघींसाठी आम्ही सेमच शर्ट तिथे नाशिकमध्ये घालण्यासाठी घेतले होते. तर तिकडे तर वापरलेच होते आणि म्हटलं आज महाशिवरात्री आहे तर घरी पण आपण हेच शर्ट घालूया, जेणेकरून मनातून पण एक खूप छान असं वाटेल. तर मग तेच शर्ट आम्ही दोघींनी पण घातले आणि आता इथं सकाळची मग थोडीशी कामाची माझी सुरुवात चालू आहे. थोड्या वेळाने पूजा करता येईल म्हटलं, कारण नाश्ता पण बनवायचा होता घरी खाण्यासाठी आणि त्यासोबत टिफिन पण द्यायचा होता. तर म्हणजे शाबूच बनवायचा होता, पण मी आज भगरीचे शाबूचे असे मिक्स डोसेसुद्धा बनवणार होते. तर ती पण सगळी तयारी करायची होती. त्यासोबत मग डोसेसोबत खाण्यासाठी बटाट्याची भाजीसुद्धा बनवणार होते. तर या सगळ्या गोष्टी करायच्या म्हटलं ना तर भरपूर वेळ जातो. त्यामुळे मग मी म्हटलं की आधी थोडंसं बनवून ठेवूया, जेणेकरून जर कोणी उठलं आणि कसं को रोजची जर सवय असेल ना आपल्याला लवकर खाण्याची, नाश्ता करण्याची, तर मग नाश्ता करावा असा वाटतो. त्यामुळे म्हटलं की मग आधी थोडंफार काही बनवून ठेवूया आणि त्यानंतर मग निवांत आपल्याला पूजा करता येईल. जरी कोणाला पाहिजेच असेल तर मग ते खाता येतील. तर त्यामुळे मग इथे आता बटाटे वगैरे सगळे सोलून घेणार आहे डोशासाठी आणि भाजीसाठी पण दोन्ही. सकाळी जेव्हा मी लवकर उठले होते तर तेव्हाच मी भगरसुद्धा भिजू घातली होती. तर आपल्याला डोसे बनवण्यासाठी भगर दोन तास आधी भिजत घालावी लागते आणि शाबू तर मी रात्रीच भिजू घातला होता. तर आता हे सगळं एक बॅटर बनवून घ्यायचं आहे सगळं ह्याचं मिक्स. तर त्यासाठी मी दोन तीन बटाटेसुद्धा खिसून घेतलेले आहेत. तर मोठे बटाटे असतील तर दोन तीन बस होतात. तर आता मी इथे जेवढी भगर घेतली म्हणजे एक वाटी भगर घेतली, त्यामध्ये एक वाटी बटाटा घालायचा आहे आणि अर्धी वाटी शाबू असं प्रमाण घेतलेलं आहे. आणि त्यामध्ये मग आपल्याला जसं पाहिजे तसं चवीनुसार मीठ आणि एक चार पाच मिरच्या घालणार आहे. खूप जास्त तिखट नाही बनवणार आहे. आमच्या टिया बेबीसाठी सुद्धा हे डोसे आहेत, कारण आमची म्हणजे आमच्याकडे महाशिवरात्री आम्ही सगळ्यांनीच धरलेली आहे, लहानांपासून मोठ्यांपर्यंत. म्हणजे कोणताही उपवास असू द्या, मोठा उपवास जे काय असेल तर ते मी इव्हन टियालासुद्धा धरायला लावते. तर आता हे सगळं जे आहे ते आपल्याला थोडं थोडं पाणी घालून बारीक करून घ्यायचे. आणि जसं आपण इडली इडलीचं डोशाचं जे काय आपण तांदळाचं बॅटर बनवतो सेम तसंच हे आता भगरीच्या डोशासाठी आपल्याला बॅटर बनवून घ्यायचे.
थोडं थोडं पाणी घालून मी हे बारीक केलेले, एकदाच खूप जास्त पाण्याचं प्रमाण नाही घालायचं. तर त्यानंतर हे एका सगळ्या पातेल्यामध्ये काढल्यानंतर मग बॅटरची कन्सिस्टन्सी पाहायची. तर अशा प्रकारे मी याची कन्सिस्टन्सी ठेवली आहे आणि याच्यामध्ये तुम्ही मग आता कमी जास्त अजून पाणी करू शकता. तर आता त्यानंतर मी याच्यामध्ये अजून एक छोटा बटाटा मी किसूनसुद्धा घालणार आहे, जेणेकरून जेव्हा आपण डोसा स्प्रेड करतो तर तेव्हा त्याच्यामध्ये अशा बटाट्याचा जो किस आहे तर तो मस्त दिसेल. तर त्यामुळे मी अशा पद्धतीने थोडंसं वेगळं करण्याचा प्रयत्न केला आहे. तर कसं वाटलं तुम्हाला पण आता पुढे पुढे दिसेलच, दिसताना म्हणजे ते कसं दिसते, खाताना पण एक छान अशी थोडीशी वेगळी टेस्ट येते, त्यामुळे मग मी हे जुगाड केलेलं आहे. तर कसा वाटतोय बघा आता पुढे. तर थोडंसं मला अजून पाणी घालावं असं वाटलं, त्यामुळे मी थोडंसं पाणी घालून हलवून घेतले मस्त असं. आणि आता याचे आपण डोसे बनवणार आहोत. तर दहा मिनिटासाठी मी हे बाजूला ठेवून दिलं. त्यानंतर मला थोडेसे पापड तळून घ्यायचे होते. तर याआधी मी पापडाचा व्हिडिओ पण टाकलेला आहे चॅनलवरती, तर तो पण तुम्ही नक्की पहा. छान असे पापड झाले होते. तर तेच हे पापड आहेत, बटाट्याचे पापड. आणि त्यासोबत काही मम्मीने मला गावाकडून आधी साबुदाणा पापड दिले होते, तर ते पापड पण तळून घेतले. तर दिवसभरासाठी जे काही लागणार आहे ते सगळं मी एकदाच आता तळून घेत आहे, कारण परत परत त्याच त्याच गोष्टी करायला नको. आणि जसं सांगितलं की घरात सगळ्यांचाच उपवास आहे, लहान मुलांना मग प्रत्येक वेळेला असं काही ना काही खावंसं वाटतं, तर त्यांना काय द्यायचं, म्हणून मग या सगळ्या गोष्टी असं मी एकदा सगळं तळून ठेवत आहे. त्यानंतर घरी बनवलेले चिप्स पण तळलेले आहेत. तर त्यानंतर मग आता हे तळून तर झालं आहे, तेवढ्यामध्ये म्हटलं आता बाकीच्यांचं पण थोडंफार आवरून होतं आहे, तेवढ्यामध्ये मग आता आपण देवपूजा करून घेऊयात. तर देवपूजा पण माझी इथे झाली आणि देवपूजा झाल्यानंतर मग अगरबत्ती, दिवा, सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत तर त्या पण करून घेतल्या. जी काही फुलं आणली होती तर ती फुलेसुद्धा वाहून घेणार आहे. त्यासोबत बाहेर तुळशीजवळ नंदी आणि महादेव आहे, त्याची पिंड आहे माझ्याकडे दगडाची, खूप छान आहे, ती पण तुम्हाला पुढे दिसेलच, त्याचीसुद्धा पूजा केली. खरं तर मला छान अशी रांगोळी काढायची होती, पण रांगोळी काढणं काही झालं नाही, कारण तेवढा वेळ नाही मिळाला खरंच सांगायला गेलं तर. म्हणजे मी आधीच आदल्या दिवशी ठरवलं होतं की रांगोळी काढायची मला चांगली म्हणून, पण जमलं नाही, तेवढा वेळ नाही मिळाला. आणि मी कुठली पण जर रांगोळी काढली ना तर खूप मन लावून आणि चांगलीच काढावीशी वाटते, त्यामुळे मग त्याच्यामध्ये भरपूर वेळ जातो रांगोळीमध्ये. सगळ्यांनाच माहीत असेल की किती वेळ जातो ते, अर्धा पाऊण तास तर आरामात जातो, त्यामुळे तेवढा वेळ काही शिल्लक नव्हता, त्यामुळे मग रांगोळी काही तेवढं काढणं झालं नाही. पण बघूया, चला काही हरकत नाही, पूजा तर माझी चांगल्या पद्धतीने झालेली आहे.
देवपूजा झाली तोपर्यंत माझं जे डोश्याचं बॅटर होतं तर ते चांगलंच भिजलं होतं आणि मुरलं होतं. तर आता मी डोसे बनवायला घेतलेले आहेत. तर सगळ्यात आधी थोडंसं तेल लावून घेतलं आणि पळीच्या साहाय्याने दोन तीन पळी, कारण छोटी पळी आहे त्यामुळे दोन तीन पळी टाकलं आणि आता पूर्ण असं हलवून घेते आणि झाकून ठेवलं. एक चार पाच मिनटानंतर मग परत बारीक गॅस करून ते मी काढलेलं आहे. तर ते तुम्हाला पुढे दाखवेलच. त्याचसोबत एका साईडला मी बटाट्याची भाजी बनवणार होते. तर बटाटाची साल काढून एकदम बारीक छान चिरून बटाटा घेतलेला आहे आणि त्याची इकडे भाजी बनवायला सुरुवात केली आहे. तर डोसा आपला झालेला आहे आणि माझं तर शक्यतो सांगू का पहिला डोसा कधी पण एवढा चांगला होतच नाही. त्यानंतर मग हळूहळू थोडंसं म्हणजे तवा पण सेट होतो म्हणता येईल, त्याला पण सवय होते आणि मग नंतर डोसा बनतो चांगला. तर हा पण चांगला झाला आहे, पण काढताना थोडासा मोडला, पण चला काही हरकत नाही, मस्त असे डोसे तयार होत आहेत. तर आता पुढचे पण तुम्हाला मी एक दोन डोसे दाखवेल की किती छान असे आपले डोसे बनतात ते. आणि थोडंसं जास्त वेळ ठेवलं ना बारीक गॅस करून तर डोसे खायला छान मज्जा येते. तर बटाट्याची भाजी मी खूप साधी सिंपल बनवली. नॉर्मली तेल घातलं, त्यामध्ये बारीक चिरलेल्या बटाट्याच्या फोडी घातल्या, त्यासोबत मी एक बटाटा याच्यामध्ये सुद्धा खिसून घातलेला आहे. त्यानंतर थोडंसं सगळ्यात आधी मिरच्यासुद्धा बारीक करून घातल्या होत्या, म्हणजे ठेचा जो म्हणतात तसं बारीक करून मिरची घातली आणि त्यामध्ये थोडंसं बटाटे शिजल्यानंतर मीठ घातलेलं आहे चवीनुसार आणि सगळ्यात शेवटी शेंगदाण्याचा कूट. अशा प्रकारे एकदम साधी सिंपल बटाटा फ्रायची जी भाजी असते तशी मी ही भाजी बनवली. खूप छान आणि एकदम टेस्टीसुद्धा लागली, सगळ्यांनाच खूप आवडली. आणि मी पहिल्यांदाच म्हणजे अशी भाजी बनवली आहे स्वतःच, की म्हटलं चला असं काहीतरी करून पाहूया, साधी सिंपल एकदम, जसं की आपण लहान मुलांना बऱ्याच वेळेला देतो, तर तशा प्रकारेच ही माझी भाजी तयार झालेली आहे. तर इकडे माझे आता डोसे सुरूच होते. तर हे बघा अशा प्रकारे आता दुसरा डोसा मात्र छान मस्त झालेला आहे आणि खूप कसं थोडंसं शाबू टाकल्यामुळे क्रिस्पी पण लागतात आणि छान लागतात. तर फायनली आपलं नैवेद्यसुद्धा तयार आहे. चिप्स, पापड आणि साबुदाणा, थोडंसं दही, बटाट्याची भाजी आणि डोसा. तर अशा प्रकारे ही आहे आमची महाशिवरात्रीची उपवासाची थाळी. तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंटमध्ये कळवा.
असे पाणी फिरव गोल, आता पाणी फिरव,
हम्म? हम्म?
पाणी फिरव ना असा गोल,
असं पाणी
असे गोल ताटाला.
असं असं पाणी घ्यायचं हाताने थोडं असं आणि असं फिरवायचं.
हम्म हम्म छान येईल टियाला मस्त.
गोल फिरव. हा.
नमस्कार करा त्याच्या बाप्पाला.
थांब ना, खाऊ घालून.
खाऊ घालती का? खाऊ घाल. सगळं खाऊ घालती का एक एक?
हम्म.
नमस्कार कर. Good girl. बघ कशी मस्त करते टिया नमस्कार. ओम नमः शिवाय म्हण.
ओ
नमः शिवाय.
नमस्ते.
कामना पूर्ती जय देव जय. रत्नखचित फरा त्रिभुवनेश्वरा चंदनाची ओटी कुंकू केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा.
दादी, मला व्हिडिओ करतो ना.
रुणझुणी नुपुरे चरणी घागरिया जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
करून दे ना.
तर इथे सगळ्यात शेवटी मग आता मी आरती करायला घेतली. टियाने नैवेद्य पण दाखवला आणि ती स्वतःच म्हणली की मम्मी मी दाखवते. म्हणजे मी जेव्हा फराळीचं ताट आणून वाढून ठेवलं तर तेव्हा ती म्हटली की मम्मी हे जे बाप्पाचं आहे आणि मीच दाखवते, म्हणून म्हटलं की बरं ठीक आहे. तिला पण म्हणजे माहीत होत आहेत सगळ्या गोष्टी आणि त्यांच्या हाताने लहान मुलांना सगळ्या गोष्टी करूसुद्धा दिल्या पाहिजेत. तर मग आम्ही दोघींनी अशी छान आरती केली, बाकीचे पण होतेच सोबत. तर छान वाटतं असं घरात सगळ्यांनी मिळून जेव्हा आपण कुठलं पण काम करतो तर ते कोणतंही असू द्या. आणि नंतर मग आम्ही सगळ्यांनीच मिळून फराळ केला. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.